आपण सगळे रोज मेहनत करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, शेती करतो. कशासाठी? पैसे मिळवण्यासाठी. पण फक्त पैसे कमवणं पुरेसं नाही आहे, तर योग्य पद्धतीने त्याचा वापर करणं आणि त्याच्यातून अधिक संपत्ती निर्माण करणं हाच इन्व्हेस्टमेंटचा खरा हेतू आहे. इन्व्हेस्टमेंट म्हणजे फक्त पैसे गुंतवणूक करणं नाही आहे, तर ती आपल्या भविष्यातील सुरक्षेसाठी एक आर्थिक वाढीसाठी घेतलेली योजना आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर पैसे ठेवून बसणं म्हणजे जसं बियाणं हातात ठेवणं आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजेच तेच बियाणं जमिनीत पेरणं, पाणी देणं आणि वेळोवेळी त्याची देखभाल करणं. दोन्हींमध्ये बियाणं तेच आहे, पण एकात ते वाया जातं तर दुसरीकडे त्याचं झाड तयार होतं. आता गुंतवणूक का करावी? गुंतवणूक म्हणजे फक्त श्रीमंत लोकांचं काम नाही, तर ते प्रत्येक सामान्य माणसाच्या भविष्याचं संरक्षण करणारी एक सवय आहे. गुंतवणूक ही गरज नाही, तर आपल्यासाठी आवश्यकता आहे. गुंतवणूक का करावी याची काही प्रमुख कारणे पाहूया. एक दिवशी तुम्ही ऑफिसमधून शेवटची साईन करून बाहेर पडाल. कोणाचं टार्गेट नाही, कोणी बॉस नाही आहे, पण एक मोठा प्रश्न राहील, तो म्हणजे आता करायचं काय? कारण निवृत्तीनंतर तुमचा पगार थांबेल पण खर्च नाही, आणि त्या दिवसासाठी तुम्ही जर तयारी केलेली नसेल तर तुमचं संपूर्ण आयुष्य इतरांवर अवलंबून राहू शकतं. जर तुम्ही निवृत्तीसाठी थोडे थोडे पैसे जमा केलेले असेल तर तुमचे गुंतवलेले पैसे हेच तुमचे शेवटचे साक्षीदार राहणार असतील. लग्न म्हणजे फक्त दोन मनांचा मिलाप नाही, तर तो दोन कुटुंबांचा, दोन आयुष्याचा आणि हो, दोन बजेटचा देखील मिलाप असतो. आज सरासरी भारतीय लग्नामध्ये 10 ते 20 लाखांपर्यंत खर्च करतात. आणि प्रश्न असा आहे की त्या दिवसासाठी तुम्ही आर्थिकदृष्ट्या तयार आहात का? कारण लग्नातल्या आठवणी सुंदर असतात, पण बिलं आली की त्याची गोडी कमी होते. कारण लग्न म्हणजे केवळ भावनिक निर्णय नाही, तर तो एक आर्थिक निर्णयही आहे. आजच्या काळात एक साधं आणि व्यवस्थित लग्नसुद्धा 10 लाख रुपयांच्या आसपास जातं. 25 वर्षांनी तोच खर्च किती लाख जाऊ शकतो याचा तुम्ही विचार केला आहात का? आणि त्यासाठी तुम्ही तयार आहात का? स्वतःचं घर प्रत्येक भारतीयांचं स्वप्न असतं. दररोज काम करून पैसे वाचवून आपण सगळे त्या एका दिवसाची वाट पाहतो, ज्या दिवशी आपण म्हणू शकतो हे माझं घर आहे. पण प्रश्न असा आहे, आजच्या महागाईच्या जगात हे स्वप्न खरं कसं करायचं? कारण घरांच्या किमती आकाशाला भिडतात आहे. कारण घर हे फक्त चार भिंतींचं नाही, तर ते आपली सुरक्षितता, स्थैर्य आणि स्वप्नांचं प्रतीक आहे. गाडी घेणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. ऑफिसला स्वतःच्या कारने जाणं, विकेंडला फॅमिलीसोबत फिरायला जाणं. पण प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या गाडीची जी किंमत आहे ती विकत घेण्यासाठीची प्लॅनिंग तुम्ही केलेली आहे का?
तुम्हाला माहिती आहे का, आजच्या काळात एक चांगलं उत्तम शिक्षण घेणं ही फक्त ज्ञानाची गोष्ट नाहीये, तर ती भविष्यातील नोकरी, कमाई आणि स्वातंत्र्याची चावी आहे. पण प्रश्न आहे, तुम्ही त्या शिक्षणासाठी पैसे कसे तयार करणार? विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी शिक्षणाची किंमत वर्षागणिक वाढत आहे आणि जर तुम्ही आजपासून योग्य गुंतवणूक सुरू केली नाही तर भविष्यात तुम्हाला आर्थिक ताण येऊ शकतो. मग ते शिक्षण तुम्हाला भारतामध्ये घ्यायचं असेल किंवा विदेशात घ्यायचं असेल तरी देखील. तुम्ही फक्त जगताय की चांगलं जगताय? कारण चांगलं जीवन म्हणजे फक्त पैसे नाही, तर ते आहेत मनशांती, सुरक्षितता आणि स्वातंत्र्य. पण एक गोष्ट निश्चित आहे, हे सगळं मिळवण्यासाठी फक्त कठोर परिश्रम नाही तर शहाणपणाने गुंतवणूक करणंही गरजेचं आहे. बहुतेक लोक फक्त उत्पन्नावर लक्ष ठेवून राहतात, पण खरी संपत्ती निर्माण करणारे लोक जे आहेत ते गुंतवणूक आणि उत्पन्न या दोन्ही पद्धतीने जे आहे ते आपली संपत्ती वाढवतात. संपत्ती निर्माण करणं म्हणजे फक्त बँकेत पैसे जमा करणं नाही, तर तुमच्या पैशाला कामाला लावून अजून पैसे निर्माण करणं आहे. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात आणि अचानक तुम्हाला घरातून फोन येतो आणि मोठा खर्च तुमच्यासमोर येतो. मग ही रक्कम कुठून आणायची? मग ही आपत्कालीन परिस्थिती, अचानक आजार, नोकरी गमावणे, घर विकत घेणे, वाहनाचा मोठा खर्च असेल, हे प्रत्येकाच्या आयुष्यात येऊ शकतात. पण जर अशा परिस्थितीसाठी तुम्ही आर्थिक तयारी केलेली नसेल तर तुम्हाला ताण आणि आर्थिक धोका खूप वाढतो. आपत्कालीन परिस्थिती कधीही येऊ शकते. आज तयारी केलेली आर्थिक योजना तुम्हाला भविष्यातील संकटांपासून वाचवू शकते. थोडक्यात काय की स्मार्टपणे इन्व्हेस्टमेंट आणि आपत्कालीन फंड म्हणजेच तुमची आर्थिक सुरक्षितता आणि मानसिक शांतता. तुम्ही कधी विचार केलाय का की आज बाजारात तुम्ही एखादी गोष्ट विकत घेता, पण त्याची किंमत जर पाठीमागच्या 20 वर्षांपूर्वी किंवा 25 वर्षांपूर्वी जर पाहिली तर तुम्हाला खूप तफावत जाणवून येईल. हे कशामुळे? तर हे होतं महागाईमुळे. महागाई हे पैसे कमवणाऱ्यांसाठी मोठी शत्रू आहे, पण योग्य गुंतवणूक तुम्ही जर केली तर याच्यावर तुम्ही मात करू शकता. कसं ते आपण पुढील स्लाइडमध्ये पाहणार आहोत. आता गुंतवणुकीचे प्रकार. गुंतवणुकीचे मेनली प्रकार जे आहेत ते 8 याच्यामध्ये विभागले गेलेले आहेत. सर्वात पहिलं जे आहे ते FD. प्रत्येक भारतीयांसाठी जो इन्व्हेस्टमेंटचा पहिला ऑप्शन आहे ते म्हणजे बँकेत FD करणे. का? कारण इथेच तुम्हाला स्थिर परतावा येतो आणि येथील पैसे जे आहेत ते सुरक्षित राहतात. त्याच्यानंतर बॉन्ड्स. मग हे सरकारी बॉन्ड्स असतील किंवा कॉर्पोरेट बॉन्ड्स असतील, याच्यामध्ये आपण जे आहे ते सरकारला आणि कंपन्यांना जे आहे ते आपल्या पैशांमार्फत कर्ज देतो आणि त्याच्या बदल्यात ते आपल्याला एक स्थिर परतावा देतात. भारतामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सोनं खरेदी करणे. प्रत्येक भारतीय जो आहे तो प्रत्येक सणवाराला जे आहे ते सोने खरेदी करतो. मग ते डिजिटल स्वरूपात आहे किंवा फिजिकल स्वरूपात. त्याच्यानंतर PPF, pension provident fund, याच्यामध्ये प्रत्येक जॉबला असणारी व्यक्ती जे आहे ते वर्षाला काही रक्कम जे आहे ते PPF अकाउंटमध्ये टाकते. PPFमध्ये तुम्ही जे आहे ते वर्षाला 1.5 लाख रुपयांपर्यंतची रक्कम गुंतवू शकता आणि 15 वर्षानंतर जे आहे हे येणारे तुमचे सर्व पैसे जे आहेत ते करमुक्त राहणार आहेत. NPS, national pension system, ही अशा व्यक्तींसाठी आहे की ज्यांना रिटायरमेंट नंतर जे आहे ते पैसे हवे आहेत, त्याच्यासाठी ते NPSमध्ये गुंतवणूक करत राहतात. Real Estate, भारतामध्ये जे आहे ते आपण जमीन खरेदी करणं, फ्लॅट, गाळे विकत घेणं आणि ते रेंटने देणं, त्यातून रेंटल इन्कम घेणं हे एक उत्तम साधन आहे. पण आज जे आहे ते रेंटल इन्कम वाढलेले आहेत, तसेच प्रॉपर्टीच्या किमती वाढलेल्या आहेत. तर तुम्ही रीटच्या स्वरूपात देखील छोट्या अमाऊंटमध्ये जे आहे ते गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंड, याच्यामध्ये जे आहे ते आपण प्रत्येक महिन्याला काही रक्कम एका कंपनीकडे देतो आणि ती कंपनी जी आहे ती वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये जे आहे ते पैसे गुंतवते. मग ते FD असेल, बॉन्ड्स असतील, सोनं असेल, Stocks असतील, इंटरनॅशनल फंड्स असेल. याच्यामुळे काय होतं की आपल्याला एक स्थिर परतावा येतो आणि तिथे जे आहे ती रिस्क कमी होते. आणि सर्वात शेवटचं म्हणजे Stocks. भारतामध्ये 2 स्टॉक एक्सचेंज आहेत, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज. याच्यामध्ये जे आहे आपण जाऊन भारतामध्ये जेवढ्याही कंपन्या पब्लिकली ट्रेड होत आहेत त्यांचे शेअर्स विकत घेऊ शकतो. आता या सर्व ॲसेट क्लासमध्ये महत्त्वाचं पाहायचं म्हणजे की पाठीमागच्या 25 वर्षांमध्ये यांनी कसा परतावा दिलेला आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर सर्वसाधारणपणे FDने 5% ते 7% परतावा देते, बॉन्ड्स 5 ते 7%, Gold जे आहे ते 14.46%. पण इथं एक अनपेक्षित गोष्ट घडलेली आहे, ते म्हणजे गोल्डच्या किमती मागील 2 वर्षात वाढलेल्या आहेत. काय ते आपण पुढे पाहणार आहोत. PPF 7% परतावा देते, NPS 9% ते 12%, रिअल इस्टेटने 7 ते 9% परतावा दिलाय, म्युच्युअल फंड 11% ते 12% आणि स्टॉकने जे आहे तो 13% परतावा दिलेला आहे. आता मागील 2 वर्षात म्हणजे 2023 ते 24 मध्ये सोन्याच्या किमतीमध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. याला कारणे भरपूर आहेत, जसे कोल्ड वॉर चालू आहे, डॉलरची जी आहे ती किंमत कमी करण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येक देश जो आहे तो सोनं चांदी विकत घेत आहे, त्याच्यामुळे सोनं आणि चांदीच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. पण 2000 ते 2023 पर्यंत आपण पाहिलं तर सोन्याची जी किंमत वाढत गेली आहे ते एक स्टेडी प्रमाणात वाढत गेलेली आहे. आता आपण जर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज पाहिलं, त्याचा जो इंडेक्स आहे सेन्सेक्स, याची जर पाठीमागच्या 25 वर्षांचं जर आपण रिटर्न्स पाहिले तर याच्यामध्ये आपल्याला असं जाणून येतं की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने पाठीमागच्या 25 वर्षांमध्ये 12.97% CAGR आपल्याला रिटर्न दिलेला आहे, म्हणजेच कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रिटर्न. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2000 सालची .com bubble, 2007-8ची जागतिक महामंदी, 2020 सालचं कोरोना, याच्यामध्ये शेअरमार्केट भरपूर प्रमाणात कमी झालं होतं, पण तरी देखील मार्केटने जे आहे ते आपल्याला 12.97% परतावा दिला आहे. तसेच नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा निफ्टी 50 जो इंडेक्स आहे, ज्याच्यात 50 कंपन्या कॅल्क्युलेट केल्या जातात, याचा जरी आपण परतावा पाहिला तर मागच्या 25 वर्षांमध्ये जे आहे तर त्याने 12.82% CAGR आपल्याला रिटर्न दिलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय की हे रिटर्न्स आपण पाहणं गरजेचं आहे, पण प्रत्येक भारतीयांनी हे रिटर्न्स पाहूनच उपयोग आहे का नाही आहे, तर त्याच्यामध्ये एक अदृश्य फॅक्टर आहे, तो म्हणजे महागाई, आणि ती किती प्रमाणात वाढत आहे आणि ती वजा करून आपल्याला खरे किती रिटर्न्स मिळत आहे हे पाहणं गरजेचं आहे. तर महागाई म्हणजे काय, 2000 साली तुम्हाला जी गोष्ट मिळत होती तीच 2010 साली कमी प्रमाणात मिळत आहे तेवढ्याच पैशांमध्ये, 2018 साली अजून कमी प्रमाणात आणि आज 2025 साली पैसे तेवढेच पण येणारी वस्तूंचं प्रमाण कमी झालेलं आहे. यालाच महागाई बोललं जातं. 2000 साल ते 2025 साल मध्ये किती महागाई वाढलेली आहे याचा हा आलेख आहे आणि याची जर आपण सरासरी घेतली तर ती 5.99% येत आहे. म्हणजेच काय की आता आपल्याला जे FD, bonds, सोने, real estate, stock, mutual fund याच्यातून जो परतावा येत आहे त्यातून आपल्याला महागाई वजा करून जे रिटर्न्स येणार आहे ते आपले खरी संपत्ती वाढलेली आहे. मग ती किती आहे पाहूया. FD मध्ये तुम्हाला 5 ते 7% परतावा येतो, पण ऑन अन ॲव्हरेज 5.99% जे इन्फ्लेशन आहे ते जर वजा केलं तर आपल्याला फक्त वार्षिक 1% परतावा आलेला आहे. बॉन्ड्समध्ये देखील 1% परतावा, गोल्डमध्ये 8.47% परतावा आला आहे. पण जसं मी सांगितलं 2023 ते 2025 याच्यामध्ये गोल्डच्या किमती दुप्पट वाढल्या, त्याच्यामुळे हा जो येणारा रिटर्न आहे तो वाढलेला आहे. PPF मध्ये आपल्याला 1% परतावा राहतो, NPS मध्ये 6%, रिअल इस्टेटमध्ये इन्फ्लेशन वजा केल्यानंतर 3%, म्युच्युअल फंड 6% आणि स्टॉक्समध्ये जो आहे तो 7%. मग आता इथे जर पाहायला गेलं तर गोल्डला जर अपवादात्मक ठरलं तर stockmarket एकमेव असं ठिकाण आहे की ज्याने सर्वात जास्त परतावा दिलाय आणि त्याच्यानंतर म्युच्युअल फंड आणि NPS scheme आहे. आता आपण तीन व्यक्तींचं उदाहरण पाहूया की काही लोक कसे जास्त पैसे कमवतात आणि काही लोक जे आहे ते पैसे का कमी कमवत आहेत किंवा स्मार्ट पद्धतीने गुंतवणूक करणं म्हणजे काय ते आपण या उदाहरणातून पाहूया. सर्वात पहिल्यांदा एखादा व्यक्ती आहे की ज्याने स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे त्याच्यामध्ये 1 लाख रुपयांची FD केली, ज्याला वार्षिक 7% परतावा येत आहे, म्हणजेच तुम्हाला 7,000 रुपये मिळत आहे आणि 5 वर्षांसाठी ती FD केलेली असेल तर टोटल इंटरेस्ट आपल्याला 35% आलेला आहे आणि टोटल रिटर्न आपल्याला 35,000 आलेला आहे.
हे झाले नॉर्मल रिटर्न. पण दुसरा व्यक्ती आहे ज्याने काय केलं, 1 लाखांची FD ठेवली, 7% परतावा आहे, म्हणजेच वर्षाला 7,000 येत आहे, ड्युरेशन 5 वर्षे, पण येणारा प्रत्येक परतावा त्यांनी तो पुन्हा रिइन्व्हेस्ट केला आणि त्याची किंमत वाढत गेली. पण हे जरी केलं तरी टोटल इंटरेस्ट आपल्याला आला आहे 40.25%, म्हणजेच तुम्हाला जो आहे ते 40,225 रुपये परतावा आला, म्हणजे पहिल्या व्यक्तीच्या तुलनेत 5,225 रुपये जास्त आलेले आहेत. पण तिसरा व्यक्ती जो आहे ज्यांनी स्मार्टपणे Investment केली, त्यांनी त्याच 1 लाख रुपयांचे स्टेट बँक ऑफ इंडियाचे शेअर्स घेतले आणि या 5 वर्षांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया याचा शेअर जो आहे तो 377% वाढलेला आहे. म्हणजेच काय की 5 वर्षापूर्वी ज्या तिसऱ्या व्यक्तीने त्या स्टेट बँकेचे 1 लाख रुपयामध्ये गुंतवणूक केली आहे तर त्याला आज 3,77,680% परतावा आलेला आहे. तुम्ही किती पैसे कमवता हे महत्त्वाचं नाहीये, पण तुम्ही तो किती जपता, तो तुमच्यासाठी किती काम करतो आणि किती पिढ्यांसाठी तो टिकतो हे महत्त्वाचं आहे. तर आजच तुमच्या आर्थिक प्रवासाची सुरुवात करा. तुम्हाला जर अजून शेअर मार्केटबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता आणि आमच्या येणाऱ्या अपकमिंग बॅचमध्ये तुम्ही शेअर मार्केटचा क्लास जॉईन करू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा.